श्री स्वामी समर्थ. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या घंटीला प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण संक्रांतीविषयी बोलणार आहोत की कोणत्या रंगाची साडी संक्रांतीला घातली पाहिजे, कोणत्या कलरच्या बांगड्या आपण संक्रांतीला घातल्या पाहिजे. संक्रांत मकर संक्रांतीचा सण हा स्त्रियांसाठी खूपच खास आहे. हा सण स्त्रियांसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया ह्या छान छान साड्या घालतात आणि दागिने व बांगड्या घालून एकमेकींना वाण देतात व भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूपच आवडतो. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे, आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, या वर्षी संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर त्या बांगड्या भरताना कोणकोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी मकर संक्रांत मंगळवार दिनांक 24 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजेच सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला असतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होते, पण मकर संक्रांतीपासूनच दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान धर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते असे म्हणतात.
या दिवशी जर पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्याने सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामना ही पूर्ण होतात. आपल्याला खूप पुण्य मिळते आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद ही आपल्याला प्राप्त होत असतो. आणि अशा विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. अशा प्रकारे संक्रांतीच्या सणाचं खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्य सण मानला जातो तरीही चालेल. आणि त्या स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं स्वतःचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग शुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. पण आपल्या हिंदू धर्मात असेही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक शुभ कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं, असं हिंदू धर्मशास्त्र सांगत आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचं वेगळंच असं महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याचे मन शांत होते. हिरवा रंग हा एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी आणि स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर बघा, देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस आणि हिरव्याच रंगाची साडी घेत असतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतंच. त्यामुळेच शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता आणि नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंगही हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचंच असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्याचा उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशीही जोडला गेलेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल सिंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या सणाला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्री वय कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं. आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांच्या आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी रंगाची साडी आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून संरक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसामध्ये संक्रांतीच्या सणाला या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. त्यामुळे जरी तुम्हाला या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला या रंगाची साडी नेसू शकता. काळा रंग हा सोडून मी तुम्हाला जे काही आधी काही रंग सांगितले आहेत ते सुद्धा सर्व शुभ रंग आहेत आणि संक्रांती दिवशी सुद्धा आपण अशाच रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग सुद्धा बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क कलरच्या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपले संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर, सोनेरी कलर अशा रंगाचे कपडेसुद्धा घालू शकता किंवा अशा रंगाच्या साड्याही तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, यंदा संक्रांत कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू धर्मात परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणजेच संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. यावर्षी म्हणजे 2025 मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की पिवळ्या रंगाला तर पितांबर म्हटलं जातं किंवा देवकार्यात सुद्धा पिवळा रंग हा बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूला सुद्धा पिवळा या रंग अतिशय खूप प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत.
तुमच्या मुलींची किंवा सुनेची जरी पहिली संक्रांत असेल तर तिला जरी तुम्हाला साडी घालायची असेल तर शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घालून देऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणूनच तुम्ही पिवळ्या रंगाच्या किंवा पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या त्या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबर संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल आणि आई असेल त्या संक्रांत म्हटलंय, नागपंचमी म्हणा, असे सण आले की बांगड्या भरायला जातात. आता आपण मुली काय कासाराकडे बांगड्या भरायला जात नाही, आपण दुकानातूनच नवीन विकत घेतो आणि त्याच त्यांना घालायला लावतो किंवा त्याच त्या आणून घालत असतात, कारण 16 शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हणलं की स्त्रिया छान छान काठापदराच्या साड्या घालून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्या हातात 2 तरी का होईना काचेच्या बांगड्या ह्या असायला हव्यात. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचा प्रतीक आहे आणि तो सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक मानला जातो. म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्याच्या पतीचं आयुष्य हे वाढत असतं, म्हणजेच काय, त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगत होते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घाला, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणेच आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण बघा, जर कासाराकडे बांगड्या भरायला गेलो तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो. एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो आणि जरी तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तरीही आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यावर्षी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. बाकी तुम्ही शुभ रंग सांगितले आहेत त्यापैकी कोणत्याही रंगाच्या साड्या किंवा बांगड्या घालू शकता आणि शक्यतो प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं तर एक बांगडी घाला, पण काचेचीच घाला, त्यामुळे तुम्हाला फायदेच होणार आहेत. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे जो आवाज येतो त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. लक्ष्मी त्यामुळे प्रसन्न होत असते. तुम्ही शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसावी, साड्यांचे शुभ रंग, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी आपल्याला यावर्षी घालायची नाही आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात अशी संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून आभार.